Samachar Ab Tak, सत्य का साहस.
नमस्कार, मी नेहा आणि आपण बघत आहे Samachar Ab Tak. बघूया आजच्या काही ठळक बातम्या.
अखेर प्रतीक्षा संपलीच. महायुतीच्या तीन जिगरी यारांनी मुंबईतील आझाद मैदानावर शपथ घेतली आहे. देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री पदाची तर एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आहे. यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यासह अनेक राज्यातील मुख्यमंत्री यांची उपस्थिती होती. भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये आणि चाहत्यांमध्ये उत्सुकता निर्माण झाली. देवेंद्र फडणवीस कधी मुख्यमंत्री बनतात आणि शपथ घेतात. सर्व तयारीमध्ये नागपूरवासियांनी जोरदार आनंद व्यक्त केलाय आणि तो आनंद चौका चौकामध्ये दिसून आला. नागपुरातील राणा प्रताप नगर येथील नक्षत्र सभागृहातील भाजप कार्यालय, बळकत चौक, लक्ष्मीनगर चौक, सतरंजीपुरा इत्यादी भागात शपथविधीचे थेट प्रक्षेपण दाखविण्यात आले. सर्वच ठिकाणी जल्लोषाचे आयोजन करण्यात आले. आतिषबाजी, ढोल ताशाच्या गजरात मिठाई वाटप करण्यात आली. ढोल ताशांच्या गजरात नाचत पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी आनंद व्यक्त केलाय. भाजपकडून सर्वच मंडळांमध्ये जल्लोष साजरा करण्यात आला. देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात महायुती सरकारच्या दुसऱ्या इनिंगला गुरुवारपासून सुरुवात झाली आहे.
मी देवेंद्र सरिता गंगाधरराव फडणवीस ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन. मी महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सत्सद विवेक बुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निपक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्व भाव किंवा आकस न बाळगता शपथ घेतो की महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब असा मुख्यमंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे व अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही.